नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
पुलगाव-शीरपूर रस्ता तातडीने दुरुस्ती करावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा. शिरपूर पुलगाव रोड दुरुस्तीच्या मागणीबद्दल पुलगाव येथील युवा संघर्ष मोर्चाद्वारे सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय पुलगाव येथे डेप्युटी इंजिनियर यांना 22 जुलै 24 सोमवारी दुपारी 12 वाजता निवेदन देण्यात आले. तेव्हा रोडच्या विजय गोपाल, कोलोना, अगरगाव, सोनोरा, तंबा, खातखेडा इत्यादी खेड्यातील शेकडो लोकांनी उपस्थिती दर्शवली. युवा संघर्ष मोर्चाचे वर्धा जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे यांनी व सर्व कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांशी 1 तास रस्त्याच्या अडचणी व निराकरणविषयी चर्चा केली. तेव्हा पुलगाव पोलीस स्टेशन ठाणेदार राहुल सोनोने, कवी स्वप्नील सरडे व खेड्यातील अनेक युवावर्ग सुद्धा उपस्थित होते. बांधकाम विभागाने येत्या 8 दिवसाच्या आत कामाला सुरुवात न केल्यास आम्ही आंदोलन नक्की करू असा इशारा देऊन अधिकाऱ्यांनी काम सुरू होईल असे आश्वासन दिले आहे. हा रोड दुरुस्ती नक्की होईल अशी आशा सर्व रहिवासी करत आहे. पुलगाव प्रतिनिधी स्वप्नील सरडे.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.